मित्रांनो, समोर बघतोय आपण वजीर आहे, दिनेश शेठ फुलोरे यांचा वजीर आज विन झालेला आहे. याची व्हिडिओ पण आपल्या चॅनलवरती आहे, नक्की बघा. तो छोटा वासरू आहे तरी आज त्याने चांगल्या पद्धतीने शर्यत केली आहे आजची. त्या जोडीला आज होता प्रधान.
मामा, आपलं अभिनंदन.
प्रधानचा लुक बघू शकता, चांगल्या पद्धतीचा लुक आहे एकदम. तर मित्रांनो, आज आपला दिनेश शेठ फुलोरे यांचा वजीर अं, एकदम छोटा वासूर आहे, आज विन झालेला आहे. तर दादा, आपला वैभव दादा आपल्यासोबत आहे. वैभव, काय सांगशील आजच्या अं, वजीरच्या परफॉर्मन्स बद्दल?
आज वजीर आणल्यापासून आम्ही एक बी गाडी नाही हरलो.
हा.
आज आम्हाला चिंद्रनवाले जोर होते.
हम्म.
आजचा नववा गुलाल आहे आमचा.
हम्म.
पण आजपर्यंत वासराने आम्हाला कधीच नाराज नाही केला ना. तो स्पीड लावतोय तर त्याची वय बी नाही, त्याच्याच जास्त स्पीड लावतो पहिलाच आजच्या रेसला.
हम्म. बरोबर. आणि आज दादा काय सांगशील, आज प्रधान होता त्या जोडीला, तर प्रधानचा आणि वजीरचा स्पीड कसा वाटला तुला आज?
आणि ती घरचीच गाडी आहे आणि पडदम पूर्ण समजून घेतो वजीरला.
हम्म. बरोबर. आणि वासरला आणल्यापासून गोट्याला कसा आहे वासरू आणि आपला कसा परफॉर्मन्स आता चालू आहे?
नाही, कोणाला कोणाला मारत नाही, काय नाही.
हम्म.
अड्ड्यात आणला तरी शांत आहे, घरी बी शांत आहे, एकदम शांत स्वभाव आहे.
हो. आणि आता पुढचं नियोजन कसं असणार आहे आणि अं, आता वासराला कुठे दुसरीकडे ट्राय करणार आहे का तुम्ही?
नाही नाही, घरचीच गाडी पण.
घरची गाडी, बरोबर. आणि आज दादा वासराने आपला गुलाल घेतला त्याबद्दल खूप सारे शुभेच्छा तुम्हाला आणि धन्यवाद. आज वजीर विन झाला, कसा काय बघताय वजीरकडे, कसं बघताय? कारण की आपण मुलाखत केली होती तेव्हा पण वजीरचा आपला चांगला परफॉर्मन्स होता. काय सांगताय आज त्याबद्दल?
वजीरचा परफॉर्मन्स हमेशा सेमच असतो, त्याच्यात काय कमी जास्त नाही.
हा. हा.
जी आशा असते आम्हाला तीच आशा दाखवतो तो, त्याच्या व्यतिरिक्त काय नाही.
बरोबर. हा. आणि आणल्यापासून आता आजची गाडी कशी पळाली आणि आजचा स्पीड कसा होता?
नाही, सेम स्पीड सेमच असतो तो. पुढं निघाला का एकदा गाडी सरळ लागली म्हणजे यस, म्हणजे गाडी पकडतोच पुढं.
हो, पकडतोच. आणि अं, आज एवढा मोठा बैल होता सोबत प्रधान, कारण की तो जुना बैल आहे, पळत पळणारा चांगला पळणारा बैल आहे आणि त्यासोबत एकदम छोटा आपला एकदम आदतच म्हणायला लागेल वासरू आपला. तर आज कशी झाली शर्यत आणि प्रधाननी कसं सांभाळून घेतलं?
प्रधान म्हणजे त्याला आज एवढ्या शर्ती झाल्या पण त्याच्या लेवलनेच पळतो तो, त्याला काही कमी पडू देत नाही, म्हणजे मागे पुढे स्पीड काय कमी जास्त करत नाही, गाडी चांगली त्याच्या लेवलनेच खेचतो तो.
बरोबर. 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 आणि दादा आज खरंच अं, आपल्या वासराची एक धन्यवाद मानायला लागेल, कारण की आपल्या मालकाचं नाव आणि आपल्या आपल्या जोडीदाराचं नाव तो कायम ठेवतो आणि अं, नक्कीच तुमचा गुलाल सुद्धा आज कायम राहिला, त्याबद्दल सुद्धा तुम्हाला शुभेच्छा दादा. आणि परत आपली शर्यत आपल्या वजीरची होईल तेव्हा आपण नक्कीच भेटू. धन्यवाद.